एक महत्त्वाची बातमी, बीड सरपंच हत्येप्रकरणी संध्या Sonawane यांची चौकशी सीआयडी कडून त्यांची चौकशी केली जाते. संध्या Sonawane या अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत. Sonawanenसह अन्य तीन जणांची देखील चौकशी केली जाते. सीआयडी कडून तपासाला वेग देण्यात आलेला आहे. जवळपास आतापर्यंत शंभरहून अधिक लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे. सीआयडी कडून आज वाल्मिक कराडच्या पत्नीची चौकशी करण्यात आली, तासभर ही चौकशी झाली आणि आता ही महत्त्वाची बातमी समोर येते आहे. देशमुख हत्या प्रकरणी संध्या Sonawanenची चौकशी करण्यात आलेली आहे. Sonawane या अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत.
राष्ट्रवादीची पदाधिकारी असल्या कारणाने आपल्याला
अरे मोबाईल
व्हॉट्सअप कॉल थ्रू करा.
सगळ्यांना माहिती आहे की काल परवा पण इथल्या जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे.
अरे ह्याच नंबरवर करा पटकन, ह्याच नंबर.
ज्या पोलीस यंत्रणेला ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्कीच सांगितलं.
अहो ह्याच नंबरवर द्या पटकन, थ्रू करा पटकन, पटकन करा. काय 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 विचारलं नेमकं, काय काय विचारलं?
हा
हे पाच चौकशीतले मुद्दे आपण बाहेर सांगू शकत नाहीत.
हा चालू, लाईव्ह चालू आहे.
ह्या सगळ्या काय म्हणू आप- शकतो आपण, ह्या सगळ्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत.
ऑन आहे ना?
पण मागच्या सात तासापासून तुमची चौकशी होते, सात तास नेमकं काय विचारलं?
तरी साधारण दुपार दुपारपासून.
नाही नाही सात तासापासून असं नाही, माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे.
हं.
मी काय एकटीच नाही, आज माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा लोकांना नोटीस दिलेली होती. त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला.